ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या या 18व्या भागामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. काल आपण बघितलं की 4 एक पात्र ॲड झाली होती, आज आणखीन काही पात्र वाढणार आहेत या श्लोकांमध्ये. आज आपण गीता अध्याय पहिला, श्लोक चौथा, पाचवा आणि सहाव्याचा अर्धा भाग इतकं या भागामध्ये 18व्या भागात पाहणार आहोत. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः धृष्टकेतुश्चैकितानः काशीराजश्च वीर्यवान पुरुजित कुंतिभोजश्च शैबश्च नरपुंगवः युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान सौभद्रौ द्रौपदेयाश्च सर्व एव महारथाः. या श्लोकाची जी काही यात व्याख्या केलेली आहे ती आपण ऐकू की येथे पांडवांच्या सैन्यामध्ये मोठे मोठे शूरवीर आहेत, ज्यांचे विशाल आकाराचे धनुष्य आहेत आणि जे युद्धकलेत भीम आणि अर्जुनासमान आहेत. त्यात युयुधान म्हणजे सात्यकी, राजा विराट आणि महारथी द्रुपदसुद्धा आहेत, धृष्टकेतू व चेकितान आणि पराक्रमी काशीराजासुद्धा आहे. पुरुजित आणि कुंतीभोज हे दोघे बंधू तसेच मानवात श्रेष्ठ शैभ्यही आहे. पराक्रमी युधामन्यू आणि पराक्रमी उत्तम मौजा हा सुद्धा आहे आणि सुभद्रापुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे 5 पुत्रसुद्धा आहेत. हे सर्वच्या सर्व महारथी आहेत. पहा, रथी, महारथी, अतिरथी, दशरथी. दशरथ हा शब्द आपण ऐकलेला आहे. तर ते त्यांच्या त्यांच्या त्या ते जनरल्स जे आहेत, ते सैनिक आहेत, त्यांच्या ते सेनापतीचं त्यांचं ते पद आहे, त्या पद्धतीने हे म्हणतात, हे महारथी आहेत म्हणून सांगतात. या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की महेशवासा नावाचा एक शब्द इथे वापरलेला आहे. महेशवासा म्हणजे काय? षटकोनातला श आहे. विशाल आकाराचे धनुष्य, विशाल आकाराचे धनुष्य, त्याला डिग्रीज वगैरे लावलेले आहेत. ते वेगळ्या वेगळ्या मापाने कुठल्या ठिकाणी ते कुठे ठेवल्यानंतर किती लांब ते जाणार ह्याचा अभ्यास, धनुर्विद्या हा एक स्वतंत्र अभ्यासाचा विषय होता त्या काळामध्ये. आणि हे मोठी धनुष्य म्हणजे एका अर्थाने मिसाईल लॉन्चर्स आपण ज्याला म्हणतो तशा प्रकारची त्याची रचना आहे. कारण त्याच्याशिवाय क्षेपणास्त्र, अस्त्राचा अर्थ काय? शस्त्र म्हणजे जे हातात घेऊन प्रत्यक्ष हातामध्ये धरून त्यांनी लढाई करायची आहे, आणि अस्त्र म्हणजे जे फेकून मारायचं आहे. शस्त्र आणि अस्त्रामध्ये हे अंतर आहे.
तर अर्जुनाने किंवा कुठल्याही धनुर्धर हे अस्त्रांचा वापर करतात, लक्षात घ्या. अस्त्राचा अर्थ काय, ते लांबून त्याचा प्रयोग केला जातो फेकून मारण्याच्या पद्धतीने, आणि ती अस्त्र त्या बाणांवरती रोपित केली जातात. ती बायको केमिकल वेपन्स असतील आणि त्यांचे ज्या ज्या पद्धतीने ते त्यांचं वर्णन आलेलं आहे, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने इथे या धनुष्यांचं वर्णन येतं की मोठ्या आकाराची धनुष्य, मोठ्या आकाराची धनुष्य की जी लॉन्चरसारखे आहेत आणि मग 8-10 माणसंसुद्धा ती ओढतात, लक्षात घ्या ती धनुष्य. आपण काही चित्रपटातून सुद्धा हा विषय पाहिलेला आहे. कल्पनाशक्तीसुद्धा असू शकते ही, परंतु त्या काळामध्ये अशी कल्पनाशक्ती असणंसुद्धा एक मोठा भाग आहे त्यातला. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधीही, ज्यांच्या सहाय्याने बाण चालवले किंवा फेकले जातात त्याचे नाव विश्वास अर्थात धनुष्य आहे. पहा, ज्यांच्या साहाय्याने बाण चालवले किंवा फेकले जातात त्याला विश्वास म्हटलेला आहे. असे विशाल आकाराचे विश्वास म्हणजे धनुष्य ज्याचे जवळ आहेत ते सर्व महेश्वास धनुर्धारी आहेत. तात्पर्य, विशाल धनुष्यावर बाण योजून प्रत्यंचा किंवा दोरी ओढण्यासाठी खूप ताकद किंवा शक्ती लागते. शक्तीनिशी सोडलेला बाण विशेष मारा करतो. असे विशाल धनुष्य जवळ बाळगत असल्याने हे सर्व खूप बलवान आणि शूर आहेत, शूरवीर आहेत. हे सामान्य योद्धे नव्हेत. युद्धकलेमध्ये ते भीम आणि अर्जुनाप्रमाणे निपुण आहेत. पहा, अर्थात भीमाप्रमाणे बलवान आणि अर्जुनाप्रमाणे शस्त्रकलेमध्ये निपुण आहेत. इथे अशा प्रकारची व्याख्या स्वामीजी करतात. युयुधान हा आता आणखीन एक पात्र आहे. युयुधान किंवा सात्यकी हे अर्जुनापासून शस्त्रविद्या शिकलेली त्यांनी होती. हे अर्जुनाचे शिष्य आहेत. म्हणून भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला आपली नारायणी सेना दिली तरीही तो अर्जुनाशी, तो श्रीकृष्णांनी दुर्योधनाला आपली नारायणी सेना दिली तरीही तो अर्जुनाशी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अर्जुनाच्याच बाजूने राहिला, दुर्योधनाच्या पक्षात गेला नाही. पहा, म्हणजे इथे दुर्योधनाला सोडून, नारायणी सेना सोडून हा अर्जुनाच्या पक्षात राहिला शिष्य असताना. पुढे काय सांगतात पाहूया की द्रोणाचार्यांच्या मनामध्ये अर्जुनाविषयी द्वेषभाव निर्माण करण्यासाठी दुर्योधन महारथ्यांपैकी सर्वप्रथम अर्जुनाचा शिष्य असलेल्या युयुधानाचेच नाव घेतो. तात्पर्य, हा अर्जुन तर पहा, ज्याने आपणापासूनच विद्या ग्रहण केली आणि जगामध्ये तुझ्यासारखा कोणी धनुर्धर होणार नाही असा प्रयत्न करीन असे वरदानही आपण अर्जुनाला दिले आहे. अशा प्रकारे आपला तर शिष्य अर्जुन याच्यावर इतका स्नेह आहे, परंतु तो कृतज्ञ होऊन विरुद्ध बाजूने लढण्यास उभा आहे तुमच्या विरोधामध्ये. पण अर्जुनाचा शिष्य सात्यकी मात्र आपल्या गुरूंच्याच पक्षात उभा आहे.
इथे पुन्हा द्रोणाचार्यांच्या मनामध्ये तो इतिहास सगळा अर्जुनच्या विरुद्धामध्ये दुर्योधन उतरवतो. हे युयुधन जे आहे ते महाभारत युद्धामध्ये न मरता पुढे म्हणजे ते महाभारत युद्धामध्ये जिवंत राहिले. त्यांनी अनेक कौरवांचा नाश केला, परंतु यादवी झाली पुढे. यादवच एकमेकामध्ये एकमेकाला मारू लागले, त्याला यादवी म्हटलं जातं. त्या आपसातील युद्धामध्ये ते मारले गेले. ते मुसळीची गोष्ट बऱ्याच जणांना माहीत असेल, कधीतरी प्रसंगोचित त्या ठिकाणी मी सांगेन. विराटश्च, हा विराट राजा की ज्याच्याकडून आमच्या बाजूचे वीर सुशर्मा अपमानित झाले आहेत. आपणही त्यांच्या संमोहनास्त्रामुळे मोहित झाला होता आणि आम्हालाही ज्यांच्या गायी सोडून पळून जावे लागले होते तो आपल्या विरुद्ध पक्षाकडे उभा आहे. आता हे युद्ध विराटाच्या बाजूनी अर्जुनाने लढलेलं होतं आणि अर्जुन त्यावेळेला बृहन्नडेच्या अवतारात होते आणि त्यावेळेला अर्जुनाने ही लढाई जिंकलेली आहे हे आपल्याला माहिती असेल की विराटाच्या राज्यामध्ये विराट नसताना ही लढाई या ठिकाणी आणि या ठिकाणी सर्वच वीरांवरती, कौरव वीरांवरती अर्जुनाने एकट्या विजय प्राप्त केलेला होता. राजा विराटाशी द्रोणाचार्यांचा कोणताच द्वेषभाव किंवा वैरभाव नव्हता, पण दुर्योधनाला असे वाटले की जर युयुधनानंतर मी द्रुपदाचे नाव घेईल तर द्रोणाचार्यांना असे वाटेल की दुर्योधन मला पांडवांच्या विरुद्ध करण्यास उत्तेजित करत असून त्यांच्याविषयी माझ्या मनात वैरभाव निर्माण करीत आहे. म्हणून दुर्योधन धूर्तपणाने किंवा चालाकीने द्रुपदापूर्वी विराटाचे नाव घेत आहे की ज्यामुळे आपली चालाखी द्रोणाचार्यांना ओळखून येऊ नये आणि त्यांनी विशेष मन लावून युद्ध करावे. राजा विराट उत्तर, श्वेत आणि शंख या तिन्ही पुत्रांसहित महाभारत युद्धामध्ये मारले गेले. आणि याची मुलगी जी उत्तरा होती ती अभिमन्यूची बायको आहे. विराट हा अभिमन्यूचा सासरा म्हणजे अर्जुनाचा व्याही आहे, हे पण इथे लक्षात घेतलं पाहिजे. हे एक नातेवाईकमध्ये त्यांनी घातला की जो नातेसंबंधामुळे युद्धाला आलेला आहे त्याच्याविषयी काही विषय, पण लगेच द्रुपदाचं नाव घेतात. द्रुपदस्य महारथः म्हणून सांगतात दुर्योधन. आपण द्रुपद राजाला आपल्या अगोदरच्या मैत्रीची आठवण करून दिली होती, परंतु त्याने मी एक राजा आहे आणि तुम्ही भिक्षुक आहात, तेव्हा तुमची आणि माझी मैत्री कशी होऊ शकते असे बोलून त्याने भर सभेत आपला अपमान केला होता. तसेच मनात वैरभाव ठेवून आपल्याला मारण्यासाठी त्याने पुत्रसुद्धा उत्पन्न केला. तोच महारथी द्रुपद राजा आपल्या विरुद्ध लढण्यासाठी विपक्षात उभा आहे. राजा द्रुपद युद्धात द्रोणाचार्यांकडून मारले गेले. या द्रुपद राजाला पकडून आणण्यासाठी द्रोणाचार्यांनी गुरुदक्षिणा मागितली होती. यात पुन्हा पांडवच यशस्वी झाले होते. ही एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी आहे. पण ती आठवण करून देणं दुर्योधनाचा भाव असण्याची शक्यता कमी आहे, कारण मग पांडवांच्या विषयी सहानुभूती निर्माण होईल. म्हणून इथे हे द्रुपदाला महारथ हा खूप मोठा वीर आहे म्हणून सांगतात की ज्याच्यामुळे द्रोणाचार्यांच्या मनामध्ये असा विचार यावा की हा कोणता महारथी आहे, महारथी तर मी आहे. अशा पद्धतीने एक एक शब्द या ठिकाणी दुर्योधनाने विचारपूर्वक वापरलेला आहे. हा काळच असा आहे पहा, खूपच वेगळ्या पद्धतीचा. धृष्टकेतुही, या धृष्टकेतू हा किती मूर्ख आहे की ज्याच्या पित्याला शिशुपालाला श्रीकृष्णाने भरसभेत सुदर्शन चक्राने ठार मारले, तो श्रीकृष्णाच्याच पक्षाकडून लढण्यासाठी उभा आहे. हा धृष्टकेतूसुद्धा द्रोणाचार्यांकडून मारला गेला. चेकितानहा, हे चेकितान कोण आहेत? ही सर्व यादव सेना तर आमच्या बाजूने लढण्यासाठी तयार आहे आणि हा यादव चेकितान मात्र पांडवांकडून लढण्यासाठी उभा आहे. दुर्योधनाकडून चेकितान मारले गेले. काशीराजश्च वीरवान, हा काशीराज अत्यंत शूर आणि महारथी आहे. काही हाही पांडवांच्या बाजूकडून लढण्यासाठी उभा आहे. हा पराक्रमी असल्याकारणाने आपण अत्यंत सावधगिरीने युद्ध केले पाहिजे. आता काशीराजसुद्धा महाभारत युद्धात मारले गेले. हे साक्षात जिथे शिवशंकरांनी राहण्याची इच्छा प्रदर्शित केली होती त्या काशीचे हे नरेश आहेत. पहा, ते पांडवांच्या बाजूने लढलेले आहेत. पुरुजित कुंतीभोजश्च, पुरुजित आणि कुंतीभोज हे दोघेही कुंतीचे भाऊ असल्याने आमचे आणि पांडवांचे पण मामा आहेत. असे असूनही ते पक्षपाती असल्याने आमच्या विरुद्ध बाजूने लढण्यासाठी उभे आहेत. हे दोघेही युद्धामध्ये द्रोणाचार्यांकडून मारले गेले. शैबश्च नरपुंगवः, द्रोणाचार्यांचे सामर्थ्य आपल्या लक्षात येत असेल की हे सगळ्यांचे शिष्य आहेत आणि अशा द्रोणाचार्यांना भीष्माचार्यांना कौरवांच्या बाजूने लढावं लागत आहे. शैबश्च नरपुंगवः, हा शैब्य दुर्योधन युधिष्ठिराचा सासरा आहे. हा मनुष्यांमध्ये श्रेष्ठ आणि अत्यंत बलवान आहे. म्हणजे द्रौपदी सोडून आणखीन जी पत्नी आहे तिचा हा हिचे वडील आहेत. हे शैब्य युधिष्ठिराचा सासरा आहे. परिवाराच्या दृष्टीने हा आमचाही नातलग आहे, परंतु हा पांडवांच्याच बाजूने युद्धासाठी उभा आहे. आता यांचं वर्णन करत असताना पहा, ते त्यांचं पुरुजित कुंतीभोजाचं वर्णन करतात, वीर्यवान म्हणतात काशीराज राज याला, आणि नरपुंगव म्हणजे साक्षात नरांमध्ये असलेला हत्तीच असं म्हणतात, त्या इतकी शक्ती असलेला, म्हणजे त्या वीरांच्या बद्दल यांच्या मनामध्ये ईर्ष्या उत्पन्न करतात त्यांची विशेषणं सांगून दुर्योधन द्रोणाचार्यांच्या मनामध्ये, आणि आजूबाजूला लोक ऐकतायत, भीष्माचार्य पण ऐकतायत, सैन्यही ऐकतंय, तो अशा उच्चरवामध्ये हे सगळं बोलतोय, हे लक्षात घेतलं पाहिजे. युधा मनुष्य विक्रांत उत्तमौजाश वीर्यवान, पुन्हा वीर्यवान म्हणून त्यांना सामर्थ्यवान म्हणून त्यांची संभावना तिथे त्याचे वर्णन करतोय तो. पांचाल देशाचे अत्यंत बलवान आणि शूरवीर योद्धे युधामन्यू आणि उत्तम मौजा माझ्या वैऱ्याच्या म्हणजे अर्जुनाच्या रथाच्या चाकांचे रक्षण करण्यासाठी नेमले आहेत. आपण त्यांच्याकडे लक्ष ठेवावे. हे दोघेही वाचले. युद्धामध्ये अर्जुनाच्या चाकाचं रक्षण केलं, परंतु रात्री झोपलेले असताना या दोघांनाही अश्वत्थाम्याने झोपेतच ठार मारले. कुणाला? तर हे जे युधामन्यू आणि उत्तमौजा आहेत त्यांना. सौभद्रा हा म्हणजे दुर्योधनाचा हलकटपणा आहे बघा. आणि पुढे तो द्रौपदेयाश असं पण म्हणतो. सौभद्रा हा श्रीकृष्णाची बहीण सुभद्रा हिचा पुत्र आहे. तो अर्जुनाचा मुलगा पण म्हणू शकला असता किंवा द्रौपदीच्या मुलं न म्हणता पांडवांची मुलं असं पण म्हणू शकला असता तो, पण तसं न म्हणता तो त्यांना त्यांच्या मातेच्या ह्यानी बोलवतो आणि आपल्या ह्या स्वभावातल्या ह्या नीचपणाचं दर्शन घडवतो. स्त्रियांबद्दल त्याच्या मनामध्ये आदर नाही, निरादर आहे, लक्षात घ्या. त्याच्या मृत्यूच्या कारणातलं एक खूप महत्त्वाचं कारण आहे की त्याच्याकडे चारित्र्य नाही आहे. तो म्हणतो सौभद्रा हा सुभद्रेचा मुलगा, हा अभिमन्यूचं नाव घेत नाही आणि त्याच्या बापाचंही नाव घेत नाही. सौभद्र हा म्हणजे निर्भत्सनाच आहे त्याच्या बोलण्यामध्ये. हा श्रीकृष्णाची बहीण सुभद्रा हिचा पुत्र आहे, याचे नाव अभिमन्यू आहे. हा अत्यंत शूर असा वीर आहे. हा गर्भावस्थेतच म्हणजे जन्मापूर्वी आईच्या उदरात असतानाच चक्रव्यूह भेदनाची विद्या शिकला आहे. म्हणून आपल्या सैन्याची चक्रव्यूहाकार रचना करत असताना आपण अभिमन्यूकडे लक्ष ठेवावे. महाभारत युद्धात दुःशासन पुत्राकडून अन्यायपूर्वक डोक्यावर गदेचा प्रहार केल्यामुळे अभिमन्यू मारले गेले. सगळेच होते सहभागी त्याच्यामध्ये अभिमन्यूला मारत असताना. द्रौपदेयाश यांची नावं तुम्ही ऐकली नसतील, ऐका. युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव या 5 जणांचे द्रौपदीच्या उदरी जन्मलेले अनुक्रमे प्रतिविंध्य, सूतसोम, श्रुतकर्मा, शतानिक आणि श्रुतसेन हे पुत्र आहेत. आपण या पाचही जणांना पहा. हे खूप दुर्मिळ आहे बरं का, बऱ्याच जणांना हे माहितीच नाही किंवा हे वाचायला मिळत नाही, त्यामुळे हे नीटपणाने ऐका. मी पुन्हा एकदा सांगतो की क्रमाने युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव यांची मुले प्रतिविंध्य युधिष्ठिराचा मुलगा, सूतसोम भीमाचा मुलगा, श्रुतकर्मा अर्जुनाचा मुलगा, शतानिक नकुलाचा आणि श्रुतसेन सहदेवाचा मुलगा असे 5 पुत्र आहेत. आपण ह्या पाचही जणांना पहा. द्रौपदीने माझी भरसभेत थट्टा करून माझे हृदय दुखावले आहे, म्हणून आपण या पाचही जणांना ठार मारून बदला घ्यावा. रात्री झोपलेले असताना या पाचही जणांना अश्वत्थाम्याने ठार मारले. पहा, झोपेत हे मृत्यू घडवून आणलेले आहेत अश्वत्थाम्याने. सर्व एव महारथाः, हे सगळेच महारथी आहेत म्हणून म्हणजे सुभद्रा आणि द्रौपदी यश असं म्हटल्यानंतर हे साई लोक ते महारथी आहेत म्हणून सांगतात. पहा, हे सर्वचे सर्व महारथी आहेत, तसेच ते शस्त्रविद्येत आणि शास्त्रामध्येही प्रवीण आहेत. युद्धामध्ये जो वीर एकटाच 10-10 हजार धनुर्धारी सैन्याचे संचालन करू शकतो अशा वीर पुरुषास महारथी असे म्हणतात. म्हणजे तो 10,000 सैनिकांचा संचालक आहे. असे कितीतरी महारथी पांडवांच्या बाजूने लढण्यासाठी उभे आहेत. संबंध या श्लोकाचा असा आहे की द्रोणाचार्यांच्या मनात पांडवांविषयी द्वेष निर्माण करण्यासाठी युद्धात त्यांना उत्तेजन मिळावे या दृष्टीने दुर्योधनाने पांडवसेनेची विशेषता वर्णन केली. दुर्योधनाने असा विचार केला की द्रोणाचार्य तर पांडवांचे पक्षपाती आहेतच, कदाचित ते पांडवसेनेची ही विशेषता ऐकून असे म्हणू शकतील की जर पांडवांच्या सैन्यात एवढी विशेषता आहे तर त्यांच्याशी तडजोड का नाही करत, असा विचार दुर्योधन येताच मनामध्ये पुढील 3 श्लोकात आपल्या सैन्याची विशेषता वर्णन करतो. एक यामध्ये लक्षात घेण्यासारखं आहे की यामध्ये जे न्यायाच्या बाजूनी उभारलेले आहेत, अन्यायाच्या विरोधात उभारलेले आहेत, त्या वीरांचं वर्णन दुर्योधनाने स्वतःच्या स्वार्थासाठी आधी केलेलं आहे, लक्षात घ्या. परंतु त्यामुळे आपल्याला न्यायाच्या बाजूनी कोण कोण उभे आहेत ह्याची गीताच्या वाचनाच्या आधीच आपल्याला माहिती मिळालेली आहे सगळ्यांना. आणि यामध्ये ह्या प्रत्येकाच्या स्वभावाचं वैशिष्ट्य दिसून येत आहे. पहा, हे सगळ्यात महत्त्वाचे वैशिष्ट्य सगळ्यांच्या स्वभावातलं म्हणजे असं आहे की हे सर्व धर्मात्मा आहेत, पुण्यात्मा आहेत, ज्यांनी कमी शक्ती असूनसुद्धा धर्माची बाजू, नीतीची बाजू असल्यामुळे पांडवांचा जो काही भाग आहे, पांडवांचा त्यांची बाजू आहे ती पत्करलेली आहे. या सगळ्यांच्या जोडीला आपल्याला दोन व्यक्ती जे आहेत ते पुढे बोलताना आपल्याला दिसतील आणि त्या पात्रांची ह्याच्यामध्ये वाढ होणार आहे. ते महत्त्वाचे दोन लोक म्हणजे स्वतः कृष्ण आणि अर्जुन आहेत. यांची नावं यामध्ये घेतली गेलेली दिसत नाहीत. तो पांडवांच्या बाजूने भीम आणि अर्जुनासारखं कोण कोण आहे हे सांगतोय, सांगण्याचा प्रयत्न करतोय. पहा, म्हणजे त्याच्या मनामध्ये एका बाजूला भीम आणि अर्जुनासारखे हे योद्धे आहेत, ह्या योद्ध्यांचं महत्त्व जास्त आहे हे सांगायचं आहे आणि त्याच जोडीला इतर योद्ध्यांचं, विशेषतः पांडवांचं महत्त्व कमी करायचं आहे. हे सुद्धा या युधिष्ठिराच्या, या दुर्योधनाच्या या बोलण्यातून दिसतं आणि इतरांची नावं न घेण्यातून दिसतं. पुढच्या भागामध्ये आणखीन कोण कोण पात्र आणि त्यांची स्वभाव वैशिष्ट्य कशा पद्धतीने ह्याच्यामध्ये येतील हे आपण पाहू. परंतु या सगळ्या पात्रांचा विचार करत असताना आध्यात्मिक दृष्टीने आपण केला पाहिजे, हे समजून घेतलं पाहिजे. दुर्योधन ही कोणी परकी व्यक्ती नाही.
आपल्या मनामध्ये सुद्धा पांडवांच्या बाजूने जरी आपण असलो तरी दुर्योधनामध्ये त्याच्याबद्दल सहानुभूती निर्माण होते. त्याचीही बाजू कधी कधी आपल्याला बरी वाटते. याचं कारण आहे दुर्योधन आपल्याही मनामध्ये आहे. हे सर्व योद्धे जे आहेत, हे युधामन्यू आहे, द्रोणाचार्य आहेत, पहा संजयसुद्धा आहेत, धृतराष्ट्रसुद्धा आहे, हे सगळे आपल्या मनामध्ये आहेत. ज्यावेळेला हे आपल्या मनामधून जातील निघून किंवा त्यांचं महात्म्य कमी होईल तेव्हा स्वरूपाचं, आत्मतत्वाचं आपल्याला महात्म्य वाटायला लागेल. हे आपण समजून घेतलं पाहिजे. कोणत्या क्षणी आपण कसे वागतो, कोणत्या क्षणी आपण नेमका कोणता मागचा संस्कार घेऊन वागत असतो आणि संस्काराशिवाय चांगल्या आणि वाईट ह्या दोन्ही संस्कारांना अध्यात्मामध्ये कुसंस्कारच म्हटलेला आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. सुसंस्कार असं काही नसतं. एखाद्या आंब्याच्या झाडाला जर धोत्र्याचं तुम्ही कलम लावलं, रोपण केलं त्याच्यावरती, तर तो संस्कार झाला आंब्यावरती केलेला धोत्र्याचा. दुसऱ्या बाजूला गुलाबाचा संस्कार केला तर तो संस्कार झाला. मूळ आंब्याच्या झाडाचं जे स्वरूप आहे ते नष्ट होईल, संस्कारांनी ते नष्ट होतं, लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून शून्य पातळीवरती येण्यासाठी, कुठल्याही संस्काराशिवाय राहण्यासाठी लक्षात घ्या, हे अध्यात्म आहे. आधुनिक काळामध्ये सुद्धा तुम्ही विचार कराल तर तुमच्या लक्षात येईल की याचं महात्म्य किती आहे. याच्यासारखं व्यवस्थापनाचं कोणतंही शास्त्र जगामध्ये तुम्हाला बघायला मिळणार नाही, ऐकायला मिळणार नाही. ऐकूया पुढचा भाग. ओम परमात्मने नमः.